आज आहे. आमदार श्री गणपत काळू गायकवाड यांच्यासह तमाम जनतेने पाहिलेले स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे, होणार आहे. आज अनावरण सोहळा आहे. इथे मोठा बॅनर लावलेला आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारा. पूर्ण कल्याण पूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक बांधण्यासाठी आमदार गणपत गायकवाड यांची मागणी. पुन्हा हे जे लेटर दिलेले आहेत हे सगळे लेटर या ठिकाणी लावलेले आहेत. सोबत आहेत आमदार गणपतशेठ गायकवाड, पुन्हा आमच्या वहिनी सौ सुलभा गणपत गायकवाड यांचा हा बॅनर इथे कल्याणमध्ये आहे. त्यानंतर बघू शकता आज मुख्यमंत्री आमच्या कल्याणमध्ये येणार आहे म्हणून पूर्ण स्वच्छता केलेली आहे. बॅनर लावलेले आहे सगळीकडे. हा हायवे पुन्हा लिंक रोड साफसफाई चालू आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राची प्रगतीपथावरील कामे, एक ग्रंथालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनपट उलगडून दाखवणारा होलोग्राम आणि लाईट शो, सांस्कृतिक समारंभासाठी स्मारक परिसरात भव्य सभागृह. पुन्हा नमस्कार.
नमस्कार.
बरं आहे ना?
एकदम मजेत.
संध्याकाळी या.
हा, संध्याकाळी.
हो.
संध्याकाळी.
झाला ना?
हा.
काय ध्यान झालं? छान केलं आता साफसफाई वगैरे तयारी आहे, मुख्यमंत्री येणार म्हणून.
नाही, मग त्याच्यासाठी मुख्यमंत्री रोज यायला पाहिजे.
हा,
म्हणजे साफसफाई व्यवस्थित होईल.
चांगलं होईल अजून, स्वच्छ कल्याण होऊन जाईल.
आहे की नाही? मग
मुख्यमंत्र्यांनी रोज यायला पाहिजे.
बोर्ड बीड काय कुठे लावण्याची गरज नाही. स्वच्छ कल्याण, स्वच्छ कल्याण, सुंदर कल्याण, बोर्ड लावण्याची गरज ऑटोमॅटिक सुंदर होईल.
खासदार पण आले पाहिजे. हा, गरजच नाही बोर्ड लावायची. हो बरोबर.
चालतंय.
खरोखर स्वच्छ कल्याण झाले आज एकदम आपलं. मस्त केलं पण खूप छान वाटतं आता. चला मित्रांनो, आमचा इथे मॉर्निंग कट्टा ग्रुपचा बॅनर आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळ्यानिमित्त महामानवाला विनम्र अभिवादन. कल्याणपूर्वातील नागरिकांना या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मॉर्निंग कट्टा ग्रुपमधील मेंबर आहेत आमचे. हे माझा एक फोटो आहे.
Nitin Modhave. आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. हे बघा, साफसफाई जोरात चालू आहे यांची, एकदम कामाला लागलेले आहेत कर्मचारी. चला आज जाऊया इथून आतमध्ये एंट्री केली तर.
हो जयदेव.
जय भीम. फुल एकदम जबरदस्त झालेली आहे तयारी,
तयारी म्हणजे काय विचारू नका.
खरोखर खूप छान. आणि आपले मॉर्निंग कट्टावाले आलेले आहेत का?
मॉर्निंग कट्ट्यावर कोण नाही, मी एकटाच आहे.
बाकीचे मेंबर कुठे गेले?
आता ते तिकडे गेले असतील. त्या निलेशने काय व्यायामाचं खोललेलं आहे ना.
कुठं? हा मागे ना.
हो, तो काळे, प्रशांत काळे.
हा हा हा
तिकडे काय ते खोललं आहे ना.
हा हा हा. तर मित्रांनो, हे आहे अशा प्रकारे आज इथे मुख्यमंत्री साहेब येणार आहेत आणि तुम्हाला ती तयारी दाखवतो. ते ठिकाण काय आहे हे खास आज तुम्हाला हे बघा, बघू शकता. आज संध्याकाळी इथे मुख्यमंत्री येणार आहेत. इथे प्रोग्राम ठेवलेला आहे. प्रोग्रामचं आयोजन कल्याणमध्ये KDMC the ward येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथे भव्य असं स्मारक, खूप सुंदर असं स्मारक होते. आणि एवढं छान असं करोडो रुपये खर्च करून हे बनवलेलं उद्यान, स्वच्छता झालेली आहे. खूप सुंदर असं साफसफाई केलेली आहे. मोठमोठ्या खोल्या काढलेल्या आहेत, हॉल काय केलेले आहेत. हे सगळे कर्मचारी रात्रभर झोपून काम करून इथे हॉल बनवला आहे, प्रशस्त हॉल. आतमध्ये रूम आहे मोठे मोठे. अशा प्रकारे आतमधलं. त्यानंतर वर जाऊया, मोठा हॉल आहे हा. हे जे काम आहे हे कदाचित तुम्हाला बघायला यायला वेळ नसेल, पण इथे येऊन भेटून जा, भेट देऊन जा. कल्याणमध्ये अशा ऐतिहासिक कल्याण नगरीमध्ये खूप सुंदर असं काम झालेलं आहे. दोन्ही साईडनी जिना केलेला आहे वर खाली करण्यासाठी. इकडनं हा एक गेट आणि इकडनं एक असं भव्य असं बनवलेलं आहे.
वाव, किती सुंदर अशी झाडं या ठिकाणी आहेत. खूप छान असं नियोजन चालू आहे आणि खूप छान असं काम या ठिकाणी चालू आहे. सजावट चालू आहे, सुंदर असं सजावट केलेली आहे. आणि इथे आहे, हे कधीपासून करताय? रात्रीपासून काय? फुल नाईट? वा, बहुत सही. हे फुलांच्या वरती झाडं पण लावलेली आहे फुलांची, म्हणजे खूप सुंदर असं काम या ठिकाणी फायनल झालेलं आहे. आपली गणेश टेकडी आहे, ही टेकडीला ड विभाग ड वॉर्ड हे जुनं KDMC ऑफिसच्या बाजूला जी मोकळी जागा होती, मोकळं मैदान होतं, त्या मैदानात हे केलेलं आहे. साईडला ही टेकडी होती मोठी, हिला तोडून कट करून अर्धी केली आहे. आणि त्या जागेत हे बघा, ही टेकडी आहे, ते आपलं भगवा ध्वज आहे. आणि हे कट करून ह्या जागेमध्ये हे उभारलेलं आहे. पाठीमागे पण चांगलं हे केलेलं आहे, पॅक बंद. त्यानंतर <clears throat> हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी Nitin Modhave, मी आहे कल्याणमध्ये. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं हे जबरदस्त असं काम आणि आमच्या कल्याणचा विकास तुम्हाला दाखवण्यासाठी मी लाईव्ह आलो होतो. आणि विकास म्हणजे ॲक्च्युली हे अख्ख्या कल्याणच्या जनतेचं हे स्वप्न होतं की ह्या जागेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचं अनावरण पुतळा झाला पाहिजे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी ही जागा राखीव ठेवली होती ह्या पुतळ्यासाठी आणि ते काम होत नव्हतं आणि आज ते काम झालेलं आहे. आज ते काम झालेलं आहे. आज बऱ्याच वर्षानंतर इथे मोकळी जागा होती, मैदान होतं आणि त्या मैदानात हे एवढंसं भव्य असं बांधलेलं आहे. खूप सुंदर असं बांधकाम केलेलं आहे. त्याचा खूप फायदा होणार आहे कल्याणच्या जनतेला. लहान मुलं मुलांसाठी इथे अभ्यासासाठी म्हणजे खूप उपक्रम राबवले जाणार आहे. त्यानंतर ग्रंथालय वगैरे खोलणार आहे. खाली अभ्यास करण्यासाठी खूप छान असं नियोजन केलेलं आहे.
आणि ह्या जागेचा उपयोग सगळ्यांना घेता येईल आणि लांबून लांबून लोक या ठिकाणी बघण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी येतील. सुंदर असं काम या ठिकाणी झालेलं आहे. सर्वच राजकीय पक्षांनी या ठिकाणी प्रयत्न केले होते. सोबत आमदार गणपतशेठ गायकवाड कल्याणपूर्वीचे आमदार आहेत, त्यांनीही खूप प्रयत्न केले, पत्रव्यवहार केले आणि फायनली आपल्या कल्याण KDMCचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या निधीमधून आणि आमदार गायकवाड यांच्या गणपतशेठ गायकवाड यांच्या निधीमधून हे काम पूर्ण झालेलं आहे. खूप छान असं काम आहे. फ्रेंड्स, लाईव्ह येण्यासाठी धन्यवाद. मला बघण्यासाठी माझा हे खास तुम्हाला लाईव्ह दाखवलं, कारण की कल्याणमध्ये खूप छान छान अशा गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. कल्याण पूर्वचा विकास व्हायला सुरुवात झालेली आहे. स्लम एरियामध्ये बिल्डिंगी होत आहेत आणि जे जो चाळी सिस्टम होत्या सगळं तिथं बिल्डिंगीचं काम चालू आहे. पुन्हा इथेच डवाडला हे सगळं डवाड असं केंद्र आहे की सगळ्या कल्याण पूर्वेच्या जनतेची या ठिकाणी सगळी कामं, टॅक्सची, पाण्याची, लाईट बिलची सगळी कामं या ठिकाणी होतात. अग्निशामक दल आहे. <clears throat> कल्याणची आग विझवायचं काम करतं ते. कल्याणमध्ये कुठे आग लागली तर ते पण इथेच आहे. अग्निशामक दलाच्या दोन गाड्या असतात पुन्हा. आणि इथे हे आहे एक अभ्यासिका आहे, इथे वाचनालय आहे आणि मेडिटेशन सेंटर आहे. सर्व लोक या ठिकाणी येऊन मेडिटेशन ध्यान केंद्र ध्यानामध्ये येतात, ध्यान करतात. ध्यान केंद्र पण दाखवतो. मी येत असतो मेडिटेशनला, पण आता बरेच दिवस नाही आलो. श्री तिसाई पिरॅमिड ध्यान क्षेत्र. ध्यान आध्यात्मिक क्षमता हे मूळ आहे, तर शारीरिक क्षमता हे फळ आहे. श्री गणपत काळू गायकवाड, आमदार कल्याण पूर्व, श्री तिसाई पिरामिड ध्यान केंद्र.
ध्यान क्षेत्र आहे इसाई पिरामिड. इथे आज ध्यानाचे फायदे बघा. आजार ताबडतोब बरे होतात, एकाग्रता, स्मरणशक्ती व आत्मविश्वास वाढतो, वाईट सवयी आपोआप सुटतात, मन नेहमी शांत व आनंदी अवस्थेत राहते, सर्व कामे अधिक कार्यक्षमतेने होतात, नातेसंबंध अधिक चांगले आणि समाधानकारक होतात, आवश्यक झोपेचे तास कमी होतात, योग्य व अयोग्य ओळखण्याची शक्ती वाढते, जीवनाचा उद्देश अधिक चांगला समजतो, स्वतःचा बोध होतो, आत्मज्ञान होते. याचं वैशिष्ट्य, ज्याचं वय 60 वर्षे त्याने 60 मिनटं ध्यान केलं पाहिजे. ज्याचं वय 30 आहे त्याने 30 मिनटं ध्यान केलं पाहिजे. ज्याचं वय आता बंद आहे ॲक्च्युली हे सेंटर, टाईम झाला, सगळे निघून गेले. हे आहे मेडिटेशन सेंटर, इथे बसून सगळे मेडिटेशन करतात. आता ते बाबा एकत्रित बसलेले समोर. सो गाईज, अशा प्रकारे आपण हे कल्याण डोंबिवलीचं पाय तुम्हाला मी दाखवलं आहे. जायचं तिकडं, चल तिकडे जाऊ. हा चल ना तिकडे जाऊन येऊ ना खाली. ते तिकडे ते गेलेत ना तिकडे, जा, मी येतो जाऊन, तू चाल. हे मला इथे KDMC ते खूप सुंदर असं हे आमदार साहेबांनी हे उभं केलेलं आहे, भव्य असं, खूप छान असं बसण्यासाठी वृद्ध लोकांना किती छान आहे बघा. कल्याणचा विकास होतोय मित्रांनो. रावसाहेब पेशवे, संगोली रामण्णा, मौलवी शहा, हजरतलाल भटनागर, रामप्रसाद बिस्मिल, हुकमचंद जैन आणि इथे आपले स्वतंत्र वीर आणि नंतर आशादेवी आहे, राजगुरू आहे, राणी यल्लम्मा आहे, खुदिराम बोस आहे, अशफाक उल्ला खान आहे आणि प्रद्युत भट्टाचार्य. गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, चेन्नई, केरळ, तेलंगणा, ओडिशा, छत्तीसगड, झारखंड, बिहार असा उद्देश आपला नकाशा आहे. आता यांची कामं बघू. मस्त मीटिंग चालली यांची, कामं करून जमलेले ते झाले काम त्यांचं. आता फोटो काढायचं काम चाललंय. हे आणि लय काम केलं आज सकाळ सकाळ. स्माईल प्लीज. एकदम मस्त काम केलं, एक नंबर, खूप छान. असंच काय <laughs> शाळेवरून आले? अरे वा वा वा.
टिटवाळ्याचे 5 पोरं आले.
हाजी मलंग आहे. हा हा, वा वा वा, स्वागत तुमचं. नाही, खरोखर खूप छान. काय नाव आहे आपलं? नाव सांगा. नाव हे काय खाली घे ना, माझं आम्हाला युट्यूबला लाईव्ह येतो. नाव काय?
गणेश साठे, राजू पाटील,
सचिन सरनोबत.
नाव सांग ना. धन्यवाद, खूप छान काम केलंय, जबरदस्त. संध्याकाळी संध्याकाळी सगळ्यांनी या. तुम्ही एवढं मेहनत घेतली आहे. <laughs> धन्यवाद, thank you. आपण युट्यूबला आहे, आपण लाईव्ह आहे. 10,000 लोकांनी आपला व्हिडिओ बघितलाय पूर्ण आतापर्यंत. हो. <laughs> आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. संध्याकाळी सगळ्यांनी या. <laughs> नाही, काय गरज नाही. 63,000 सबस्क्रायबर आहे. हा, 63,000. हो, thank you. संध्याकाळी या सगळे. हो, हे खूप कल्याण स्वच्छ झालेलं आहे, सुंदर असं कल्याण आहे. छान साफसफाई केली आहे, मस्त. कुठून आले तुम्ही? हा हा, इकडे आपल्या कल्याणचीच का? हा, ते काही लोक टिटवाळा वगैरे तिकडून लांबून लांबून आलेले आहेत.
हा, टिटवाल्यावरनं पण आले.
हा, ओके ओके. काय नाव तुमचं?
प्रवीण वाघमारे.
तुमचं?
ऐसे फोटो ले रहे हैं क्या?
हा, अरे सर, <laughs> उधर निकला था मैं.
आजा.
हाँ हाँ, अरे चला, thank you. संध्याकाळी या. बहुत अच्छा सा काम किया है लोग ने.
हाँ.
अरे ऐसा मुख्यमंत्री हर रोज आए <laughs> कल्याण और इतना स्वच्छ हो जाएगा ये, इनको आराम है आज. हाँ, काम कर लोग को.
बिल्कुल सही
ये दूर दूर से आए लड़के लोग.
है.
हाँ, टिटवाला से, एक हाजी मलंग साइड से ऐसा ग्रुप हो गया है. वो लोगों ने फिर साफ सफाई किया.
अच्छा प्लेस, रोड भी थोड़ा थोड़ा प्लेस लगा दिए.
हाँ, मॉर्निंग कट्टा ग्रुप सगळे एक.
हाँ हाँ, फोटो लो, फोटो लो सबका.
हा, सबका. <laughs> व्यायाम व्यायाम करा, व्यायाम करा, बसू नका. <laughs> दमलेले आहेत व्यायाम करून. <laughs>
इधर ले दोनों का.
आमचा हा. नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग. खूप छान, जबरदस्त. <laughs> आमचे खोया सर, खूप छान असं कार्य आहे त्यांचं रेल्वेमध्ये, जबरदस्त. खूप अभिनंदन तुम्हाला. <laughs> हे आमचे जवान मॉर्निंग कट्ट्याचे मास्टर. <laughs> नमस्कार. <laughs>
ते बॉल नको फोडो फोटो माझा.
खूप छान असं चालू आहे तुमचं का योगा, <laughs> व्यायाम चालू आहे सकाळ सकाळ.
कुठं फक्त पडद्यावर लावू नको,
हा.
मला त्याच्याशी लय एलर्जी आहे.
<laughs>
तुझे नहीं मिला क्या?
कांबळे साहेब.
हो, गुड मॉर्निंग.
साहेब, तुमचे 100 रुपये आपले फोटो लावल्यानंतर हा का, सगळ्याचे कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्यात.
हा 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 फोटो मागायचे ना, चांगला दिला असता ना तो कसला.
चांगले काय घाईमध्ये दिले, त्याच्यामध्ये पण 4-5 जण अजून राहिले माहितीये का, त्यांनी घाई
<laughs>
तेव्हा साहेबांची पार्टी पण आहे.
केली.
अवॉर्डवर अवॉर्ड मिळत चालले.
काय होत आहे,
कधी करूया बोला, आज जायचं
तो नया कुर्ता पजामा बन गया होगा ना.
नाही तू
त्यांना पाठवा,
आपलं?
हाँ, आज नहीं पहनेगा.
नाहीतर सावंतला पाठवा, मला पाठवा.
आज
नहीं ना, रैली निकली तो
हा हा, तुम्हाला पाठवतो, लगेच पाठवतो 1 मिनिटात.
दूसरा ले लेंगे नया.
व्हाईट शर्ट आहे ना कडक मध्ये, त्याच्यावर मोदी जॅकेट घालायचं मस्त.
हे आमच्या कल्याणमध्ये व्यायामासाठी खूप छान असं बनवलेलं आहे.
कल आपको बुलाया था तो शॉर्ट पेमेंट है ना, थोड़ा सा अपन ज्यादा निकाल के ना कर देंगे वो.
बघू शकता तुम्ही किती आमचा कल्याणचा ग्रुप आहे, मॉर्निंग कट्टा ग्रुप.
हम लोग थे ना वो आयुक्त आए थे ना, तो आयुक्त
हम बोलते हैं कि आप किधर गए रहेंगे.
गेला येताना हा पोट खाली जाऊ द्या.
तो सब समझा रहे थे हम लोग.
हे बघा, ही छाती वर आली, आलं का? हा श्वास सोडला मी इथं, परत श्वास घ्या, जाऊ द्या खाली,
अण्णा लोक 12 बजे करायचा नाही.
नहीं,
पुन्हा वाका.
आपण 9 वाजता गेलो.
ओके, परत श्वास घ्या, पोट खाली.
8 वाजता गेलो ना, तुला वाट बघून मी, तेव्हा ते
आपण 8:30ला गेलो, 8:30ला गेलो आपण.
सेकंडली असं जरा हे बघा,
नंतर ती आयुक्त आली होती, तो सब बता रहे थे.
हा,
नॉर्मली. हे बघा, हे दोन्ही एक्सरसाइज तुमचे होतात कम्प्लीट.
काय मराठी बोलतो.
तेच ना, सोलापूरला
हा, मराठी ऐकलं ना तिथं.
पुण्यावरून किती वेळ लागला सर?
कसं करायचं सांगा एकदा, कसं आता काय सांगितलं?
एकदम.
बैल बाजार में अटक गया.
हा जो आपण जेव्हा जातो
हाँ, बाइकर
हा
पूर्ण हा केलं त्यासाठीच ना, हे पूर्ण तुम्ही डाऊन झाला बरोबर आहे.
हा हा हा
आता पोट आतमध्ये पूर्ण श्वास घ्यायचा,
हा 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 हा
ही चेस्ट वर आली पाहिजे. आता इथं श्वास सोडा, परत जाऊ द्या.
मला पाठवून द्या का ते, मला.
काय? हा, हे काय लगेच. वा, फुल व्यायाम,
तुमच्या पोटाचा हा व्यायाम झाला पाहिजे.
खरोखर छान छान, पूर्ण व्यायाम. हा
जावा पुन्हा खाली.
लगेच हा जाऊ द्या, वाका वाका जाऊ द्या. हा आता श्वास घ्या. हा जाऊ द्या, खेचा, पोट जाऊ द्या आतमध्ये. हा ओके. लागल्या तुम्ही इथं गेलात ना, हे बघा इथं चेंज करा आता रस्ता. ठीक आहे. हे त्याच्यामुळे काय होणार, तुमचा ह्याचा व्यायाम होणार हा पूर्ण. ठीक आहे, जाऊ द्या. तुमचं पकडा हात, हात उलटे पकडा. हा आता जाऊ द्या. त्याच्यामुळे तुमच्या हा व्यायाम झाला, हा व्यायाम झाला.
समोर मैदान आहे, छोटे पोरं खेळत आहेत आणि आम्ही इथे गप्पा मारतोय.
अरे नुसत्या गप्पा चालणार की काहीतरी हलवा.
<laughs>
फास्ट करा.
Thank you friends. Actually इथे रांजणवाडी आली डोळ्याला, त्यामुळं थोडं सुजलेलं आहे 2 दिवसापासून.
आता घे फास्ट.
त्याला काय औषध काय कळत नाही, नीट होत नाही आहे, डॉक्टरकडे जावं लागेल. आणि
बर्थडे करायला माझ्या पूजेला गेलं नाही तुम्ही, परदेशाकडे पूजेला.
Bye all of you.